Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कळे येथे ब्रह्मकुमारी प्रजापिता यांच्या वतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. चारित्र्य घडवणे हा शिक्षणाचा मूळ उद्देश असून भौतिक शिक्षणाने भौतिकता प्राप्त होते आणि नैतिक शिक्षणातून चारित्र्य घडते, असे मत राजस्थानच्या माउंट आबू येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी भगवानभाई यांनी व्यक्त केले. ते कळे येथील महाविद्यालयातील जीवनात नैतिक शिक्षणाचे महत्त्व या विषयावर बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील कळे येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी सेंटरच्या वतीने विठ्ठलराव पाटील महाविद्यालयामध्ये जीवनात नैतिक शिक्षणाचे महत्त्व काय असते या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी माउंट आबू येथील प्रजापिता ब्रह्मकुमार भगवान भाई यांनी नैतिक शिक्षण माणसाला माणूस बनवते व संपूर्ण जगात धन, सुख आणि समृद्धीचा पाया चांगल्या चरित्र्यावरच उभा करता येतो. तसेच विद्यार्थ्यांना मूल्यमापन, आचरण, अनुकरण, लेखन, व्यवहारिक ज्ञान यावर विशेष भर द्यावा लागेल. तसेच परीक्षेदरम्यान सकारात्मक विचार ठेवणे गरजेचे आहे. नैतिक शिक्षणाद्वारे आपण आपले व्यक्तिमत्व विकसित करू शकता. यावेळी मुख्याध्यापिका प्रणिला भोसले व कळे सेंटरच्या प्रमुख गीता बेहनजी तसेच मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.